नाशिकमध्ये फिरणारी भाकरी अखेर थांबली. इतके दिवस गोडसेंनी केलेले प्रयत्न, केलेला प्रचार, केलेल्या शक्ती प्रदर्शनाचं फळ मिळालं आणि गोडसेंना नाशिकमधून उमेदवारी मिळण्याचं आता जवळजवळ निश्चित झालंय. त्यामुळे अर्थात नाशिकमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. म्हणजेच ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे हे उमेदवार असणार आहेत, तर महायुतीतून शिवसेना शिंदे गटातील हेमंत गोडसे अशा दोघांची लढाई असणार आहे. पण या दोघांच्या लढाईत अजून एक फॅक्टर नाशिकमध्ये महत्त्वाचा ठरू शकतो, अजून एक व्यक्ती महत्त्वाची ठरू शकते, ती म्हणजे Shantigiri Maharaj. आता या दोघांच्या प्रमुख लढतीत शांतिगिरी महाराजांचे उमेदवार असणं किंवा अपक्ष म्हणून लढणं किती महत्त्वाचं ठरणार आहे आणि यामुळे नाशिकच्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. महाविकास आघाडीत नाशिकची जागा ठाकरे गटाला सुटली आहे आणि ठाकरेंनी पहिल्यांदाच राजाभाऊ वाजे यांना मैदानात उतरवले. महायुतीतला पेच अखेर सुटलाय. बारस्ते, भुजबळ की गोडसे या चर्चांना पूर्णविराम मिळाला. नाव जाहीर होत नसल्याने छगन भुजबळ यांनी काही दिवसांपूर्वी निवडणूक प्रक्रियेतून माघार घेतली. पण आता नाशिक लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा उमेदवारी मिळणार आहे. या जागेवरून मध्यरात्री 3 वाजेपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी बैठक झाल्याचं सांगितलं जाते आणि याच बैठकीत हेमंत गोडसे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं असून हेमंत गोडसे यांना काम सुरू करण्याचा आदेश एकनाथ शिंदे यांनी दिलेत. शिवाय त्यांच्या प्रचाराची एक फेरी देखील पूर्ण झाली आहे आणि यामुळेच त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसेच आज किंवा उद्या या गोडसेंच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता नाशिकमध्ये हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे असं समीकरण आहे आणि प्रमुख लढत अशीच होत असताना अजून एक फॅक्टर या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे शांतिगिरी महाराजांचा. शांतिगिरी महाराजांना महायुतीकडून उमेदवारी हवी होती, मात्र त्यांच्यातच वाद सुरू असल्याने त्यांच्याकडून अर्थात महायुतीकडून उमेदवारीची अपेक्षा न ठेवता त्यांनी अपक्ष लढण्याचा विचार केला. तसा प्रचार देखील त्यांनी सुरू केलाय. मात्र अशातच बाबाजी यांच्या भक्त परिवाराकडून शांतिगिरी महाराजांची ताकद काय आहे याबाबत एक पत्रक प्रसार माध्यमांना जारी करण्यात आले. आता त्या पत्रात काय आहे ते आधी पाहूयात. 1,80,000 कुटुंबाच्या भक्त परिवाराचे सुमारे 4 लाख फिक्स मतदान शांतिगिरी महाराजांना मिळणार असल्याचा दावा करण्यात आला. जळगाव, धुळे, नंदुरबार, सटाणा, नगर, संभाजीनगर यांसारख्या अनेक भागातील भक्त परिवाराचे नाशिकमधील नातेवाईकांचे मतदान देखील आम्हाला मिळू शकतं. जातीय समीकरण मोडून काढण्याची ताकद असलेल्या 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांचा जय बाबाजी भक्त परिवार असल्याचं देखील सांगण्यात आले. शांतिगिरी महाराजांची असलेली स्वच्छ प्रतिमा, सगळ्या नेत्यांशी असलेले चांगले राजकीय संबंध, याशिवाय 7 लोकसभा मतदारसंघात असलेला मोठा प्रभाव आणि 16 विधानसभा मतदारसंघात त्यांची भूमिका निर्णायक ठरू शकते असं त्यांच्या भक्तांकडून पत्रकात सांगण्यात आले. आता या पत्राद्वारे महायुतीला एका प्रकारे इशाराच दिल्याचं सांगितलं जाते. काही दिवसांपूर्वी शांतिगिरी महाराजांचं अनुष्ठान पार पडलं आणि त्यानंतर जोरदार शक्ती प्रदर्शन करायलाही सुरुवात झाली आहे. शक्ती प्रदर्शनात आता लढायचं आणि जिंकायचं खूप केलं नेत्यांसाठी, यंदा लढू बाबांसाठी अशा आशयाचे फलक बघायला मिळाले. या फलकाची नाशिकमध्ये मोठी चर्चाही रंगली होती. महायुतीने माझा विचार केल्यास माझा विजय नक्की होणार असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी शांतिगिरी महाराजांनी केलं होतं. मात्र आता गोडसेंना उमेदवारी फिक्स झाल्याने Shantigiri Maharaj अपक्षच निवडणूक लढवतील असं वाटतंय. आता त्यांनी पत्राद्वारे केलेले हे दावे खरे की खोटे हे जरी सांगता येत नसलं तरी देखील स्वामी शांतिगिरी महाराज यांचा नाशिक लोकसभा मतदारसंघात मोठा भक्त परिवार आहे. ग्रामीण भागातील प्रचार सुरू झाल्यानंतर आता शहरी भागात स्वामी शांतिगिरी महाराज यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळते. याशिवाय शांतिगिरी महाराज यांनी आपल्या भक्त समुदायाच्या जोरावरच 2009 साली लोकसभा निवडणूक ही लढवली होती आणि या निवडणुकीत त्यांना तब्बल 1,48,000 मतं मिळाली होती. आता पुन्हा एकदा मैदानात उतरलेल्या महाराजांना किती मतं पडतील आणि या सगळ्याचा म्हणजेच या मतविभाजनाचा फायदा कोणाला होईल, तोटा कोणाला होईल? पुन्हा एकदा Shantigiri Maharaj मैदानात उतरले त्यामुळे ते निवडून येतील का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या समीकरणावर तुमचं मत काय? Shantigiri Maharaj अपक्ष म्हणून निवडणूक लढवले तर जास्त धोका कोणाला निर्माण होऊ शकतो? पुढचा खासदार अर्थात नाशिकचा पुढचा खासदार Shantigiri Maharaj होऊ शकतात का, किंवा कोण असेल नाशिकचा पुढचा खासदार? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.